A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
केज तालुक्यातील मस्साजोग येथील मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय मराठा सेवक आदर्श सरपंचसंतोषदेशमुख यांची हत्या करणाऱ्यांना कठोर शिक्षा होण्याबाबत छावा क्रांतिवीर सेना राहाता तालुक्याच्या वतीने आदर्श सरपंचसंतोषदेशमुख यांच्या क्रूर हत्येचा सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. ही हत्या केवळ एका व्यक्तीवर झालेला हल्ला नसून मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या चळवळीवर आघात आहे. मराठा समाजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या व्यक्तीचा आवाज दाबण्याचा हा एक प्रकार आहे. या प्रकरणाचा सखोल तपास होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही खालील मागण्या आपल्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे सादर करतो. या प्रकरणातील आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. सरपंचसंतोषदेशमुख यांच्या हत्या प्रकरणी छावा क्रांतिवीर सेना राहाता वतीने तहसीलदार निवेदन देण्यात आलं. जिल्हा प्रमुख अविनाश शिंदे, युवा तालुका प्रमुख नितीन अनारसे, शिर्डी शहर प्रमुख संदीप गुंजाळ, संदीप वाघ, अनिल मलदोडे, शिवसेना नेते सावंत, शिवसेना उपतालुका प्रमुख सुभाष उपाध्याय, प्रहार जनशक्ती पक्षाचे सचिन आरणे, राहुल वाणी, मदन दिवे सर, संतोष वाघ, वैभव गांगुर्डे व आदी छावाचे माळ मावळे उपस्थित होते व आदी छावाचे मावळे उपस्थित होते.
माननीय तहसीलदार साहेब, राहता तालुका या ठिकाणी आम्ही केज तालुक्यातील जे आदर्श सरपंच देशमुख साहेब यांच्यावर जो अन्याय झाला आहे, त्यांच्या कुटुंबियाला लवकरात लवकर संरक्षण देण्यात यावं व कठोर कारवाई करण्यात यावी अशी छावा क्रांतीवीर सेनेची मागणी आहे. आणि त्या आरोपींच्या पाठीमागं कोणाचा वरदहस्त आहे त्यांच्यावर लवकरात लवकर त्या आरोपींचं नार्को टेस्ट करून सखोल तपास करण्यात यावं अशी छावा क्रांतीवीर सेनेची मागणी आहे. हे निवेदन आज आम्ही राहता तालुका येथील तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. याची लवकरात लवकर शासनाने दखल घ्यावी.